मित्रांनो, महाराष्ट्रातील महिलांना आता वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत आणि यासाठी पात्रता काय आहे ते समजून घेणार आहोत. कारण खूप जणांच्या मनात कन्फ्युजन आहे की प्रत्येक महिलेला, प्रत्येक कुटुंबालाच या योजनेचा लाभ मिळेल, तर असं नाहीये. याच्यात काही पात्रता दिलेल्या आहेत शासन निर्णयामध्ये, ते तुम्हाला समजून घेणं आवश्यक आहे. प्रत्येकालाच या योजनेचा लाभ मिळेल असं नाहीये, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी तुम्हाला समजून जी काही पात्रता आहे या योजनेची तर ती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्याच्यात पहिली पात्रता आहे ती म्हणजे जे गॅस कनेक्शन तुम्ही घेतलेलं आहे तर ते महिलेच्या नावावर असणे गरजेचं आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. जर का गॅस कनेक्शन पुरुषाच्या नावावर असेल तर या परिस्थितीत येथे त्या कुटुंबाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर दुसरी पात्रता आहे ती म्हणजे प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेमार्फत जर का तुमच्या कुटुंबात महिलेला गॅस कनेक्शन मिळालं असेल तर त्या महिला सुद्धा या योजनेसाठी पात्र राहणार आहे. त्यानंतर येथे तिसरी अट दिलेली आहे, एका कुटुंबातील एका रेशन कार्डमधून फक्त एकाच महिलेला येथे लाभ मिळणार आहे, लक्षात ठेवा. चौथी अट व पात्रता आहे, लाडकी बहीण योजनेमार्फत ज्या महिलांना लाभ मिळत असेल त्या अशा सर्व महिला या योजनेसाठी पात्र राहणार आहेत. पण त्यासाठी अट काय आहे, त्या महिलेच्या नावावर गॅस कनेक्शन असणं गरजेचं आहे. जर एखाद्या महिलेला लाडकी बहीण योजनेमार्फत लाभ मिळत असेल परंतु गॅस कनेक्शन पुरुषाच्या नावावर आहे, अशा परिस्थितीत त्या महिलेला इथे लाभ मिळणार नाही, लक्षात ठेवा. तसेच काही जण कमेंट्स करतील की महिलेच्या नावावर गॅस कनेक्शन नाहीये, पुरुषाच्या नावावर गॅस कनेक्शन आहे तर आम्हाला लाभ मिळेल का, तर अशा परिस्थितीत तुम्हाला लाभ मिळणार नाही. तसेच महिलेच्या नावावर गॅस कनेक्शन आहे परंतु ते गॅस कनेक्शन उज्ज्वला गॅस योजनेमार्फत मिळालेलं नाही तरी त्या महिलांना या योजनेमार्फत लाभ मिळणार आहे. परंतु लाडकी बहीण योजनेमार्फत लाभ मिळत असेल आणि पुरुषाच्या नावावर गॅस कनेक्शन असेल तर लाभ मिळणार नाही, लक्षात ठेवा. खूप जण कमेंट्स करून विचारणारच आहेत की पुरुषांच्या नावावर गॅस कनेक्शन आहे तर आम्ही जे गॅस कनेक्शन आहे तर ते महिलाच्या नावावर उतरवून घेतलं तर चालेल का, असं चालणार नाही, लक्षात ठेवा. या शासन निर्णयामार्फत एक जुलै दोन हजार चोवीस पर्यंत ज्या महिला लाभार्थी या योजनेसाठी पात्र आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. जर का तुम्ही असं करत असाल, एक जुलै दोन हजार चोवीस नंतर तुम्ही तुमचं रेशन कार्ड विभक्त करण्याचा विचार केला, जर आता काही जण काय करतील, एका रेशन कार्डमध्ये दोन महिलांच्या नावावर जर का गॅस कनेक्शन असेल तर ते काय करतील, रेशन कार्ड विभक्त करण्याचा प्रयत्न करतील आणि जर तुम्ही असं केलं तरी तुम्हाला या योजनेचा लाभ येथे मिळणार नाही, असं स्पष्टपणे येथे दिलेलं आहे. यापूर्वी जर का त्या महिलेच्या नावावर गॅस कनेक्शन असेल तर त्या महिलांना महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर अजून काही जण काय करतील, पुरुषांच्या नावावर जर का गॅस कनेक्शन असेल तर ते महिलांच्या नावावर ट्रान्सफर करण्याचा प्रयत्न करतील.
परंतु त्या परिस्थितीत सुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही, कारण येथे दिलेलं आहे की एक जुलै दोन हजार चोवीस पर्यंत ज्या महिला येथे पात्र राहतील त्यांनाच या योजनेचा लाभ येथे मिळणार आहे. तर ही होती या योजनेबद्दलची संपूर्ण पात्रता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, अजून काही शंका असेल तर कमेंट्स करा. पुढे काही नवीन अपडेट आले तर व्हिडिओ येईल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशा एका महत्त्वाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.